वळूयात पुढच्या बातमीकडे. अलमट्टीची उंची वाढवण्यासंदर्भात महत्त्वाची बैठक होणार आहे. राज्य सरकारची मंत्रालयामध्ये बैठक होणार आहे. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या कर्नाटक राज्य शासनाच्या निर्णयावरती राज्य सरकारची आज एक महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली आहे. दुपारी तीन वाजता महत्त्वाची बैठक होणार आहे. मंत्रालयामध्ये ही बैठक बोलावण्यात आली आहे आणि या बैठकीसाठी मंत्री हसन मुश्रीफ आणि मंत्री प्रकाश आबिटकर आणि महायुतीमधील सर्व आमदार उपस्थित राहणार आहेत. राज्य सरकारची ही बैठक बोलावण्यात आलेली आहे. अलमट्टीची उंची वाढवण्यासंदर्भात ही महत्त्वाची बैठक असेल. महेंद्र जोईल आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, राज्य सरकारची आज मंत्रालयामध्ये एक महत्त्वाची बैठक बोलावण्यात आलेली आहे. कारण आहे अलमट्टीची उंची वाढवण्यासंदर्भात चर्चा होईल. सविस्तर.
तेजस, आज मंत्रालयात एक महत्वाची जी बैठक आहे ती आज घेण्यात येणार आहे. अलमट्टी धरण याची उंची वाढवण्याबाबत जे आहे ते कर्नाटक राज्य शासनाच्या निर्णयावर राज्य सरकारची जी महत्वाची बैठक आहे आणि या बैठकीला जे ते दुपारी ही बैठक मंत्रालयात होणार आहे. या बैठकीसाठी मंत्री हसन मुश्रीफ असतील आणि मंत्री प्रकाश आबिटकर आणि महायुतीतील सर्व आमदार या बैठकीत उपस्थित राहणार आहेत. तेजस.
अगदी धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.